नमस्कार मंडळी, general info news या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर सध्या चर्चेचा विषय आहे HMPV virus. कोविडच्या जागतिक साथीला 5 वर्ष पूर्ण होत आहेत. तो चीनमध्ये एका virus चा प्रकार समोर आल्याने लोकांमध्ये चिंता वाढली आहे. HMPV virus म्हणजेच ह्युमन मेटा न्यूमो virus अर्थात HMPV virus या विषाणूच्या संसर्गाचे प्रमाण उत्तर चीनमध्ये 14 वर्षाखालील लहान मुलांमध्ये अधिक आहे. सोशल मीडियावर चीनच्या रुग्णालयात गर्दी होत असतानाचे काही व्हिडिओ व्हायरल झाल्यावर या आजारावर चर्चा सुरू झाली आहे. HMPV या विषाणूमुळे सर्दी, खोकला अशी कोविड-19मध्ये दिसत होती तशीच लक्षणे दिसून येत आहेत आणि त्याचा प्रसार वेगाने होतोय अशी माहिती दिली जात आहे. चीनच्या शेजारील देश या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. भारतीय आरोग्य महासंचालकांनी या संदर्भात सध्या काळजी करायची गरज नाही असं सांगितलं आहे. भारताच्या केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने या संदर्भात बैठक घेतली.
HMPV हा नवा विषाणू नाही. HMPV म्हणजेच ह्युमन मेटान्यूमो virus हा विषाणू नेमका काय आहे? तर हा विषाणू नवा नाही. 20 वर्षापासून याविषयी माहिती उपलब्ध आहे. 200 ते 400 वर्षापूर्वी चिमणीमध्ये या विषाणूची उत्पत्ती झाली, पण त्यानंतर अनेक बदल झाले. याचा संसर्ग माणसालाही होऊ शकतो असं 2021मध्ये लक्षात आलं. HMPV विषाणूच्या संसर्गावर उपाय म्हणजे सर्दी पडसे यावर दिली जाणारी नेहमीची औषधे. आजारी व्यक्तींना आराम करणं गरजेचं असतं. बहुतांश जणांना रुग्णालयात दाखल करावंही लागत नाही. दमा, श्वसनाचे विकार असलेल्या व्यक्तींना जास्त त्रास होऊ शकतो. सर्दी पडसे झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं उत्तम ठरेल. HMPV विषाणूच्या प्रसाराला आळा कसा घालावा? खोकताना किंवा शिंकताना तोंडावर रुमाल ठेवा. सर्दी खोकला झाल्यास बाहेर जाताना मास्क लावा. हात साबणाने स्वच्छ धुवा.
चीन परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या माओ निंग यांनी सांगितलंय, देशाच्या उत्तर विभागात हिवाळ्यात श्वसन नलिकेची संसर्गाचे प्रकरण समोर येत आहेत.
माओ निंग असं म्हणतायत की गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी श्वसनाचे आजार कमी गंभीर आणि कमी प्रमाणात पसरलेले आढळून येत आहेत. चीनमध्ये प्रवास करणं सुरक्षित असल्याचं आश्वासन मी देऊ इच्छिते, असं माओ निंग, चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या यांनी म्हटलेलं आहे.
चीनमध्ये या ऋतूतलं वातावरण फ्लूसारख्या श्वसनाच्या आजारासाठी पोषक असूनही स्थिती फार गंभीर झालेली नाही. HMPV हा अशा वातावरणात होणाऱ्या सामान्य आजाराप्रमाणेच आहे. भारत सरकारची या स्थितीवर नजर आहे. जागतिक आरोग्य संघटनेनेही चीनला याची वेळोवेळी माहिती पुरवण्याची विनंती केली आहे. भारतीय आरोग्य सेवांचे महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही असं स्पष्ट केलं आहे.
त्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार हा एखादा सामान्य विषाणूसारखा असून तो श्वसननलिकेला संसर्ग करतो, त्यामुळे सर्दीसारखे आजार होऊ शकतात. एका वर्षापेक्षा कमी वयाची मुलं आणि ज्येष्ठांमध्ये यांच्या संसर्गामुळे फ्लूसारखी लक्षणं पाहायला मिळू शकतात, पण त्यामुळे कोणताही गंभीर परिणाम होत नसल्यानं फारशी चिंतेची बाब नाही. हिवाळ्याच्या काळात तसंही सर्दीच्या प्रकरणामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. आपली आरोग्य यंत्रणा या स्थितीचा सामना करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे, असं डॉक्टर अतुल गोयल, भारतीय आरोग्य सेवांचे महासंचालक यांनी स्पष्ट केले आहे.
तर अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या general info news या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.